पावसानं काहीशी विश्रांती राज्यात घेतलेली आहे, मात्र आज कोकण आणि ठाण्यामध्ये yellow alert जारी करण्यात आलेला आहे. मराठवाडा, विदर्भातही पावसाची शक्यता वर्तवली आहे. या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय.
बांधून ही गाडी जी आहे ती व्यवस्थित कुठेतरी बांधली जाईल. म्हणजे किमान जरी गाडीचा एकूणच पाण्याचा प्रवाह वाढला, फोर्स वाढला तरी गाडी जी आहे.
yellow alert कुठे बघा, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाट, सातारा घाट आणि संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग राज्यातल्या जिल्ह्यांमध्ये आज yellow alert देण्यात आलाय.